होय का तिथे?
काय रे?
आता दिवाळी जवळ आली, आपण दिवाळीची यादी काढू की.
हो, चल चल काढू.
चल. तुला काय आणायचे मला सांग आधी.
मला फुलभाज,
फुलभाज्या आणि काय?
भुईचकार झालं एवढंच.
भुईचक्कर?
हम्म.
अगं भुईचक्र म्हण की, तसलं काय भुईचक्कर?
मला भुईचक्कर आहे, भुईचक्कर भुईचक्कर.
अगं भुईचक्र ग.
हा, भुईचक्र भुईचक्र.
बर बर.
तुला काय घ्यायचंय?
मला मला लय काय काय घ्यायचंय. टोपा घ्यायच्या, लुंगी फाटाकडी घ्यायची, परत आणि एक आटम बॉम्ब घ्यायचं.
हं? लुंगी म्हणजे काय? फटाकडे अशी ती एवढी एवढी आणि तिला लुंगी कशी घालत असतील?
अगं ती वाली लुंगी नाही ग, आपली लुंगी फाटाकडी मोरगा छाप ब्रँडची.
कुठं गेलता हो?
काय नाही, आपली बाहेर दिवाळीची यादी करत बसलो होतो.
मग इथं मी यादीच करते, दिसत ना का तुम्हाला?
आमची दिवाळीची बी यादी कर.
काय काय आणायचे तुम्हाला रे?
हं, ली.
काय?
अं, फुलभाजन, अं, भुईचक्कर.
हम्म. तेवढं आणायचं काय तुला?
हम्म.
होय. अन दाद्याला?
मला लय काय काय आणायचंय, एक टू झेड सामान ली.
काय काय आणायचं एवढं तरी?
लय काय काय आणायचंय, आटम बॉम्ब, टोपा, फटाकड्या, लक्ष्मी टोट, चिमणी टोट, लय काय काय आणायचंय. मी पप्पा संग जातो. हा खरं पप्पाला बी काहीतरी आणावं लागेल की.
पप्पाला काय आणायचंय आता?
अं, आपण आणू पप्पाला फटाकडी.
फटाकडे आणते. आणि ही आटम बॉम्ब कुठे ठेवायचा? आटम बॉम्ब फटाकडीला येऊन देणार नाही की.
अरे ती तसली फटाकडी नाही म्हणत, ती तसली फटाकडी म्हणते, ती फटाकड्याची पिशवी असते तसली.
कसली वे?
हम्म.
मला वाटलं फटाकडी.
हम्म, म्हणलं लगेच लागला म्हणून हे आटोम बॉम्ब कुठं हे करायचा. तुला लय काय काय सुचतंय रे. तर दिवाळीला मी मस्तपैकी पप्पा कुंड ना दहा हजार रुपयाची खरेदी करणार आहे माझ्यासाठी.
दहा हजार रुपयाची?
हम्म.
अं, एक काम कर, मामाकडे जा आणि मामाकडं सगळ्यात भारी पाच हजार रुपयाच्या पैठणी साड्या घेऊन ये.
काय? पाच हजाराची
पैठणी घेऊन ये.
काय अग, माझा भाव आधीच किती त्याची आपदा उठली आहे आणि आधी माझा भाव लय गरीब आहे आणि पाच हजाराची घेऊन ये म्हणते बाई. फक्त हजाराची साडी आणणार आहे मी माझ्या भावाकडून.
हम्म, मग इथं माझं पप्पा काय अंबानीच्या घरी जन्मले तर काय लगेच दहा हजारची साडी घेणार का म्हणजे अं, खरेदी करणार आहे.
नाही बाय करत म्हणून अंबानीच्या घरी जन्मले तर काय तर ही आपली यादी केली, मस्तपैकी दिवाळी करू आपण. आणि तुम्ही तर दोघं काय मामाकडे जायचं आहे का?
नाही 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 नाही.
मामाकडे का जायचं नाही?
मी तर जायची.
मी नाही जायचो. माझा मामा शब्दावर भरोसा उडलाय बाबा.
अरे किती उडवायचा आणतो मामान, भरोसा उडलाय म्हणतो. तीन हजाराचा उडवाय आणलो होतं गेल्या वर्षी.
कटप्पा बाहुबली मध्ये बी मामानच मारलंय, सैराट पिक्चर मध्ये बी मामानच मारलंय. काय करायचं मामाच्या इकडे जाऊन? दगा दिला म्हणजे मामानं, म्हणून आपण जाणार नाही मामाच्या गावाला.
अरे ती पिक्चर मध्ये धावली, खरं खरं थोडं असतंय की.
खरं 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 झाल्यावर
तू घरीच बस.
मी जाते आप मम्मी.
जाते का?
हा, मी जाते.